नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली मित्रांनो. 9 कोटी शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारचं मोठं गिफ्ट मिळालं मित्रांनो. पैसे खात्यावर पडण्यास जमा तारीख झाली फिक्स. काय आहे अपडेट मित्रांनो, सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ही बातमी आहे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आहे मित्रांनो. आपण पाहू शकता प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या ऑफिशियल पेजवरती आले मित्रांनो आपण फेसबुकच्या. त्यानंतर खाली आपण स्क्रोल करून पाहू शकता की किसानों की समृद्धि में भागीदार बन रही केंद्र सरकार, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा पीएम किसान सम्मान निधि योजना की 17वीं किस्त का हस्तांतरण. म्हणजेच मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत 2000 रुपयाची मिळत आहे मित्रांनो. तर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता दिनांक 18 जून 2024 रोजी मित्रांनो उत्तर प्रदेशच्या वाराणसी जिल्ह्यामध्ये एक पंतप्रधानांचा एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या हस्ते शेतकऱ्यांना हे 2000 रुपये वाटप करण्यात येणार आहेत मित्रांनो. आपण खाली पाहू शकता 9.3 करोड किसानों को लगभग 20,000 करोड की राशी जाएगी हस्तांतरित. म्हणजेच मित्रांनो 9.3 करोड शेतकऱ्यांना 20,000 करोड एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे मित्रांनो. ही रक्कम ही DBTद्वारे हस्तांतरित केली जाणार आहे मित्रांनो. म्हणजेच आधार कार्डाला जो बँक अकाउंट लिंक आहे त्या अकाउंटवर शेतकऱ्यांच्या पैसे पडणार आहेत मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपण काल एक अपडेट घेतली होती की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणूक झाल्यानंतर मित्रांनो म्हणजेच पहिल्याच दिवशी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी एक प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पहिल्या काम हे मित्रांनो प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या डॉक्युमेंटवर साईन केली होती मित्रांनो. म्हणजेच ही योजना लवकरच मिळणार अशी ग्वाही दिलेली होती मित्रांनो. तर शेतकऱ्यांसाठी 18 जून 2024 रोजी पैसे पडणार आहेत मित्रांनो. 2000 रुपये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहेत मित्रांनो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.